महाराष्ट्राचे माजी कृषी मंत्री आणि विद्यमान शिक्षण मंत्री dada bhise यांच्या गाडीवर सोयाबीन, तूर आणि कापूस फेकण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर सरकारनं कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं होतं ते पूर्ण करण्यासंदर्भात मागण्या करण्यात आलेल्या आहेत. तो संपूर्ण प्रकार काय होता त्याच्यावर मी बोलणारच आहे, परंतु एवढं सगळं होऊन सुद्धा मंत्र्यांच्या गाड्यांवर अशा पद्धतीचं फेकून सुद्धा तरी सुद्धा सरकार भानावर यायला का तयार नाही किंवा सरकार शेतकऱ्यांच्या बाजूचे धोरण आखायला का तयार नाही किंवा सरकार शेतकऱ्यांना दिलेले आश्वासनं का पाळायला तयार नाही, त्याची नेमकं कारण काय आहेत तर हे आपण थोडक्यात बोलूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar kharat patil. विषय असा झाला की अमरावतीमध्ये ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष यांनी शेतकऱ्यांसमवेत त्यांच्या पदाधिकाऱ्यांसमवेत अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर सोयाबीन कापसाला भाव मिळत नाही म्हणून आंदोलन केलं. आणि आपल्याला माहिती आहे नाफेडचं तारीख पे तारीख म्हणजे तारखाच्या तारखा वाढवणं सुरू आहेत. एकदाच काय ते करायला पाहिजे सरकारनं, परंतु सरकार तारीख वाढवते नंतर आम्ही तुमच्यावर खूप उपकार केले अशा पद्धतीचं सरकारचं सध्या चालू आहे. आणि हे असताना सरकारनं जे आश्वासनं दिलेली आहेत त्या आश्वासनामध्ये प्रमुख आश्वासन म्हणजे कर्जमाफी आहे. सरकार काहीच करायला तयार नाही. अशा याच्यामध्ये अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयाचं गेट त्या ठिकाणी तोडून त्याच्यामध्ये आत ठाकरे गटाचे कार्यकर्ते आणि शेतकरी शिरले. त्यांच्याकडे कापूस होता, त्यांच्याकडे सोयाबीन होती आणि त्यांच्याकडे तुरी होत्या. आणि अशा याच्यामध्ये त्याच टायमाला शिक्षण मंत्री dada bhise हे जिल्हाधिकारी कार्यालयात आले आणि त्यावेळी शेतकऱ्यांनी त्यांच्या गाडीवर ताफ्यावर तो प्रकार घडला. अशा पद्धतीचा तो प्रकार आहे. परंतु मी सुरुवातीला बोलल्याप्रमाणे एवढं सगळं होऊनही सरकार दखल का घेत नाहीये हा मुळामध्ये लक्षात घ्या. अनेक शेतकरी नेत्यांसोबतही माझं बोलणं झालंय, मी त्यांना ह्याच गोष्टीवर बोलतोय की नेमकं काय कारण झालंय की सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीत काहीच त्या ठिकाणी भूमिका घेत नाहीये. निवडणुकीच्या आधी मी भाजपच्या अनेक लोकांच्या संपर्कात होतो, त्यांना म्हणत होतो की तुम्ही कर्जमाफी करा, तुम्हाला फायदा होईल. पण अक्षरशः निवडणूक झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही जे मला सांगत होता ते चुकीचं आहे, आम्ही सांगतो ते बरोबर. मग त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की आमच्याच जातीनं माती खाल्ली आहे. आमची जात म्हणजे शेतकरी. वेळेवर धर्मामध्ये, पक्षामध्ये किंवा एक समजा एखादा आपल्यासाठी लढणारा त्याला तिकीट द्यायचं आणि मग तो त्या ठिकाणी निवडून देतात शेतकरी की आपल्यातला आहे म्हणून, परंतु त्याचं वोट हे सरकारला निवडून आणण्यामध्ये गणल्या जात आहे आणि म्हणून शेतकऱ्यांची वोट बँक राहिली नाही. किंवा आजचं जे आहे त्याचे काही पडसाद उमटले, ठीक आहे, त्याच्यानंतर शांत झालं, पुढं काय?
आपण बघतो विदर्भामध्ये तरी मोठ्या प्रमाणात आंदोलनं सुरू असतात, बाकी ठिकाणचा काय विषय आहे? कडी म्हणजे कडी चूप आहे, कोणीच काहीच बोलायला तयार नाहीये. तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन करणं सुरू आहे. कोणी रस्त्यावर उतरायचं म्हणत नाही, काहीच नाही हो. शेतकरी चळवळी होत्या, शरद जोशी साहेबांची शेतकरी चळवळ होती, त्याच्यानंतर त्यांच्या शेतकरी चळवळीच्या अनेक चळवळी झाल्या. त्या चळवळी पूर्ण हे म्हणजे चळवळीमध्ये कोणी त्याग करायला तयार नाहीये. चळवळ म्हटलं की त्याग हा शब्द चळवळीचा समानार्थी शब्दच त्याग आहे. परंतु आजकाल मला मंत्रिपद मिळेल का, मला आमदारकी मिळेल का, मला खासदारकी मिळेल का, याच्यासाठी जर कोणी चळवळीत येत असेल तर ते वाईट. अनेक लोकांनी 20-20 वर्ष 22-22 वर्ष त्याग केलेला आहे, अजूनही आमदारकी खासदारकी पदरात पडलेली नाहीये. परंतु तो त्याग करणं गरजेचं आहे, तो त्याग करायला कोणीच तयार नाहीये. आज तूप खाल्लं म्हणजे उद्या रूप पाहिजे, अशी सगळी परिस्थिती आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या चळवळी जिवंत होणं गरजेचे आहे आणि त्या चळवळीतले नेते आणि चळवळीतले कार्यकर्ते हे सरकारला विकले नाही पाहिजेत, तरच शेतकऱ्यांची वोट बँक होईल. अन्यथा ज्या पद्धतीनं त्यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं, त्यांची मतं घेतले, आधी त्यांनी कर्जमाफी सरकार असताना केली नाही आणि आता सुद्धा ते कर्जमाफी करणार नाही, कारण की त्यांना माहिती आहे तुमची वोट बँक नाहीये आणि तुमची वोट बँक नसल्यामुळं तुमचं काहीच होणार नाहीये. किती आक्रोश कराल तुम्ही, काय कराल? आज आम्ही बघतो, आज आम्ही अनेक ठिकाणी आंदोलनाची हाक देतो, कुठं जातो आंदोलन करतो, 5 आणि 10 लोक येत नाही हो, आमचा दिवस जातो, पेट्रोल पाणी जातं. मग अशा याच्यामध्ये ज्यांच्यासाठी लढणं चाललं त्यांनी किमान त्या लोकांना सपोर्ट करणं गरजेचं आहे. परंतु त्याच्या व्यतिरिक्त लोकसभेच्या इलेक्शनमध्ये, विधानसभेच्या इलेक्शनमध्ये शेतकरी चळवळीतल्या लोकांचे डिपॉझिट जप्त करण्याचं काम 95% शेतकरी मतदार असलेल्या मतदारसंघांनी केलेलं आहे. त्यामुळं आताही कर्जमाफीचं आंदोलन आपल्याला उभं करायचंय, इतर आंदोलनं करायचे, याच्यामध्ये तुम्हाला घराच्या बाहेर पडणं गरजेचं आहे, नाहीतर काहीच होणार नाहीये तुमचं. वाईट आणि विचित्र परिस्थिती आहे, जो तो आपलं स्वतःच पाहायला लागलाय. त्याच्यामुळं सगळ्यांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे, चळवळीला सपोर्ट केला पाहिजे. आर्थिक, सामाजिक, राजनैतिक अशा तीन पद्धतीचा सपोर्ट तर असला पाहिजे. शेतकरी ही जात म्हणून त्या ठिकाणी चळवळ पुढे चालली पाहिजे, अन्यथा काहीच होणार नाही. धन्यवाद.